जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार कमिटीवर बिगर बौद्धांनी केलेल्या अतिक्रमण विरोधात बौद्धगया येथे सुरू असलेल्या बेमुदत आंदोलनाच्या समर्थनार्थ चंद्रपुरात भव्य मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला असून बुद्धगया येथील महाबोधी महाविहार कमिटीवर फक्त बौद्ध धर्मीय लोकच असायला हवेत म्हणून बिहार सरकारने लागू केलेला बी टी एम सी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास घटनाबाह्य आणि राज्यघटनेतील तरतुदीच्या विरुद्ध असल्याने सदर कायदा रद्द करण्यात यावा. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा व आंबेडकरी संघटनेच्या वतीने निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे.
मागण्या अशा आहेत, जे महाबोधी महाविहार मध्ये जी नऊ लोकांचं मंडळ आहे त्याच्यात चार बौद्ध, चार हिंदू, एक कलेक्टर, हे ताबडतोब रद्द करण्यात यावं आणि पूर्ण मंडळच बौद्ध प्रतिनिधित्व बनवण्यात यावं. आणि दुसरी मागणी अशी आहे, जो बीटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास आहे तो रद्द करून संविधानाप्रमाणे त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, ही आमची विशिष्ट मागणी विशेष मागणी आहे. म्हणून आम्ही या सर्व मागण्या घेऊन इथे आम्ही आलेलो आहोत आणि हा मोर्चा इथून कल- कलेक्टर कार्यालयावर धडकणार आहे. तर म्हणजे जे आंदोलन तिथे सुरू आहे बुद्धगयाला महाबोधी महाविहारमध्ये, जे भंतेजी मागच्या बारा फेब्रुवारी पासून हे आंदोलन करत आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही चंद्रपूरहून एक लाख रुपये पाठवणार आहोत आणि वेळोवेळी तो निधी आम्ही त्यांना देणार आहोत. त्याचं कारण असं आहे की हे आंदोलन कंटिन्यू चालू राहिलं पाहिजे. जोपर्यंत महाबोधी महाविहार मुक्त होणार नाही तोपर्यंत हा आंदोलन चालू राहील. कोणताही निधी कमी पड- पडू देणार नाही. अगर यांनी तीन चार महिन्यात अगर मुक्त केलं नाही तर आम्ही याच्यापेक्षा मोठं आंदोलन करू आणि त्यांच्या ताब्यातून महाबोधी महाविहार मुक्त करून आमच्या भंतेजींच्या हातात देऊ. एवढंच बोलतो. धन्यवाद. जय भीम, जय.
शक्यता दिसत आहे. लोकांच्या रांगा लागलेल्या आहेत, येत आहेत लोक. आणि आमची प्रमुख मागणी हे आहे की बुद्ध गया टेम्पल ॲक्ट जो आहे, ज्याला बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास म्हणतात, तो बी टी बी टी ॲक्ट रद्द करावा. कारण त्या बी टी ॲक्टमध्ये चार बौद्ध, चार हिंदू आणि कलेक्टरसुद्धा हिंदू असावा असं त्या बी टी ॲक्टमध्ये नमूद केलेलं आहे. परंतु हिंदूंच्या मंदिरामध्ये हिंदूंचं व्यवस्थापन असते, बौद्ध ख्रिश्चनांच्या व्य- मंदिरामध्ये ख्रिश्चनांचं अ, व्यवस्थापन असते, मुसलमानांच्या अ, मस्जिदमध्ये त्यांचं मुसलमानांचं व्यवस्थापन असते, गुरुद्वारामध्ये शीख लोकांचं व्यवस्थापन असते. परंतु बौद्धांचं एकमेव आमचं श्रद्धास्थान असल्यानंतर सुद्धा तिथे अ, हिंदूंचं व्यवस्थापन का असावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि ही आंतरराष्ट्रीय लढा झालेला आहे, हा काही भारतातील लढा नाही आहे. युनेस्कोनी मान्य केलेला आहे की हे बौद्ध धरोहर आहे आणि त्या ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, ही प्र ही प्रमुख मागणी रेटून आज चंद्रपुरामध्ये भव्य दिव्य असा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि मोर्चाची सुरुवात आता झालेली आहे. म्हणून आमची कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन आम्ही सचेत करत आहोत की तुम्ही ही आमची रास्त मागणी.